आता महादेव कोळी समाज घालणार डॉक्टर बाबासाहेबांना दंडवत. मराठवाड्यातील प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला सद्बुद्धी देव म्हणून छत्रपती शिवाजी चौक ते आंबेडकर पार्क. मराठवाड्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीकडे सबळ पुरावे असतानाही जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे शासनाला सद्बुद्धी देऊन तात्काळ प्रश्न सोडवण्यासाठी निलंगा येथील छत्रपती शिवाजी चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर सकल आदिवासी कोळी महादेव कोळी मल्हार जमाती संघर्ष समिती मराठवाडा जिल्हा लातूरच्या वतीने दंडवत आंदोलन करून नतमस्तक होणार आहे. त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये आदिवासी महादेव कोळी, कोळी मल्हार, डोंगरे कोळी या तत्सम जमातीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र या जमातीला सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र व जात पडताळणी समितीकडून वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी जाणीवपूर्वक अडचणी आणल्या जात आहेत. याबाबतचे मुख्य कारण आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेतील अधिकारी व ठराविक मतदारसंघातील आदिवासी आमदारांची लॉबी आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे जात पडताळणी समितीचा कारभार चालत आहे. या संशोधन समितीवर त्याच प्रवर्गातील अधिकाऱ्यांची नेमणूक काही वर्षांपासून असल्यामुळे महाराष्ट्रातील ठराविक जमातीला या सवलतीचा लाभ मिळत आहे, तर या प्रवर्गातील अन्य जमातीवर अन्याय होत असल्याने विस्तारित क्षेत्रातील हा समाज मोठ्या प्रमाणात वंचित राहून भेदभावाची भावना निर्माण झाली आहे. अनुसूचित जाती व इतर मागास प्रवर्गांसाठी रक्त नात्यांमध्ये वैधता देण्याबाबत शासन निर्णय यापूर्वीच घेतला आहे. मात्र अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी रक्त नात्याचा निर्णय लागू नाही, ही खेदाची बाब आहे. शिवाय कोळी नोंदीवरून आदिवासी क्षेत्रातील जमातीला सुलभतेने जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र घरपोहोच देण्यात येते, तर विस्तारित क्षेत्राबाहेरील आदिवासी जमातीला जाचक अटी लावल्या जात आहेत. याबाबत राज्य शासनाने ठोस निर्णय घ्यावा या मागणीसाठी व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी निलंगा येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी दंडवत आंदोलन करण्यात येणार आहे.